आपल्या कामाच्या माध्यमातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कल्याणातील कर्तृत्ववान महिलांचा तेजस्विनी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. कल्याणातील नृत्यसाधना कथ्थक अकादमी आणि इव्हेंट्सतर्फे येथील सॉलिटेअर बँक्वेट्स हॉलमध्ये झालेल्या शानदार सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. डॉक्टर क्षमा आगरकर कुलकर्णी यांच्या माध्यमातून गेल्या दीड दशकांपासून कल्याणात नृत्यसाधना कथ्थक अकादमीच्या माध्यमातून कथ्थक प्रशिक्षणाचे वर्ग घेतले जात आहेत. कल्याणातील सर्व कलाकारांना आणि प्रेक्षकांना एकत्र आणण्याच्या उद्देशाने नृत्य साधना इव्हेंट्सच्या माध्यमातून महिला दिनाच्या या अनोख्या सांस्कृतिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती संचालिका डॉक्टर क्षमा आगरकर आणि संचालक गौरव कौशल यांनी दिली आहे. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून कला, क्रीडा, वैद्यकीय, प्रशासकीय, उद्योजकीय, पोलीस, सामाजिक, शैक्षणिक आदी विविध क्षेत्रातील तीस महिलांना या शानदार सोहळ्यात केडीएमसीचे उपायुक्त अतुल पाटील यांच्या हस्ते तेजस्विनी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तत्पूर्वी या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर क्षमा आगरकर कुलकर्णी यांच्या अतिशय सुंदर अशा देवीकाली वंदनेने करण्यात आली. त्याचप्रमाणे नृत्य साधना कथ्थक अकादमी व कल्याणातील इतर कथ्थक व भरतनाट्यम शैलीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या सुंदर नृत्य प्रस्तुतीने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. ऐतिहासिक कल्याण शहरात वेगवेगळ्या कलाकारांना एकत्रित करून संपूर्ण जगभरात आपल्या कल्याणच्या पारंपरिक परंपरेची नोंद होण्याच्या दृष्टीने आमचा हा छोटासा प्रयत्न असल्याची भावना आयोजक डॉक्टर क्षमा आगरकर कुलकर्णी यांनी गौरव कौशल यांनी व्यक्त केली आहे.
अ, नमस्कार. नृत्यसाधना अकादमी आणि इव्हेंट्स आयोजित तेजस्विनी पुरस्कार दोन हजार चोवीस हा कार्यक्रम मी नृत्यसाधना अकादमी आणि इव्हेंट्सची संचालिका डॉक्टर क्षमा कुलकर्णी आणि माझ्याबरोबर नृत्यसाधना इव्हेंट्स आणि अकादमीचे संचालक मिस्टर गौरव कौशल यांनी कल्याणात आज आयोजित केला. जागतिक महिला दिनानिमित्त कल्याणातील अनेक क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान आणि सत्कार करण्याची ही संधी आम्हाला मिळाली. यामध्ये औद्योगिक, कलाक्षेत्र, समाज सामाजिक क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र अशा अनेक क्षेत्रांमधील तीसपेक्षाही जास्त महिलांना तेजस्विनी पुरस्कार या पुरस्काराने आम्ही सन्मानित केले आहे. अ, कल्याणला सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा आपल्याला जपता यावा आणि त्यात आमचा एक छोटा खारीचा वाटा असावा म्हणून ही संकल्पना. आजच्या या कार्यक्रमाला कल्याणच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड आणि उपायुक्त ह्यांची आम्हाला उपस्थिती लाभली, त्याबद्दल आम्ही त्यांचेही ऋणी आहोत. धन्यवाद.